नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं मुख्य लेखापाल राजरत्न जवळगेकर यांनी सन दोन हजार पाच नंतर सेवेत कायम नियुक्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांचे स्वतंत्र अकाउंट उघडून एनपीएस रक्कम पन्नास कोटी सर्व कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याबद्दल आणि अर्जित रजेची रक्कम सन दोन हजार चोवीस पर्यंत सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिल्याबद्दल त्यांचा ट्रेड युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांच्या उपस्थितीमध्ये ट्रेड युनियनचे सचिव विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान कानेपागुल, सफाई कामगार नेते श्रीनिवास रामगल, खजिनदार अरुण म्हेत्रे, रामचंदन शिवे, साहेबण्णा हादिमनी, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, चंद्रकांत इंगळे, चंद्रकांत सर्वगोड, मंगेश बनसोडे, झाडूवाली महिला कर्मचारी आणि ट्रेड युनियनचे पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यावेळी मुख्य लेखापाल यांनी ट्रेड युनियनच्या या कार्यपद्धतीचं कौतुक केलं.
मलाही वाईट वाटतं, कारण आपले पण म्हणजे अं, महिन्याचं काहीतरी ठरलेलं असतं, काहीतरी हप्ता द्यायचा असतो, काहीतरी हे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.